नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी ही योजना बंद होणार नाही, उपमुख्यमंत्री जे आहेत शिंदे साहेब यांची ग्वाही. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा बघा लाडकी बहीण योजनेचा तुमचा हप्ता आहे, आठवा हप्ता तुम्हाला आता लवकरात लवकर मिळणार आहे, जो तुमचा आठवा हप्ता आहे. तर आज सत्तावीस Feburary आहे, तर आठवा हप्ता तुम्हाला लवकरच आता मिळण्याचे चान्सेस वाढलेले आहेत आणि लवकरच तुम्हाला खात्यामध्ये जमा होणार आहे. तर बघा, उद्या अठ्ठावीस Feburary, तर अठ्ठावीस तारखेचा हा महिना लवकरच तुम्हाला आज इथं उद्यामध्ये पैसे शंभर टक्के जमा होणार आहे. पुढे बघा, महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू केली आहे. या योजनेतून महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बघा, जुलै दोन हजार चोवीसपासून हे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आणि पुढे तसेच तुम्ही बघू शकता की लाडक्या बहिणीसाठी ही मोठी आनंदाची बातमी. महाराष्ट्रातील महायुती सरकारला पुन्हा सत्तेत आणण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वाटा म्हणून महत्त्वाचा वाटा ठरलेला आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीच्या हप्त्याचे पंधराशे रुपयाचे पात्र महिलांच्या खात्यात पाठवले आहेत. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांच्या या, ज्या याद्या आहेत किंवा जी लाडकी बहीण योजना आहे त्यामध्ये बघ, तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारीचा तुमचा हप्ता आहे तो पंधराशे रुपये पात्र महिलांच्या खात्यामध्ये पाठवले जाणार आहेत. बघा, जे पात्र महिला आहेत त्यांच्या खात्यामध्ये पाठवले जाणार आहेत. आणि लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांच्या आर्थिक स्थितीबाबत पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे डिसेंबर जानेवारी महिन्याच्या तुलनेत यांची संख्या जी आहे ती कमी होणार आहे, महिलांची संख्या Feburary. ठीक आहे, तसेच जो तुमचा हप्ता आहे लवकरच खात्यामध्ये. जे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार यांनी काय सांगितलं, उपमुख्यमंत्री यांनी माझी लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी पस्तीसशे कोटी रुपयाच्या चेकवर सही केल्याची माहिती पंधरा फेब्रुवारीला दिली होती. तर बघा, पंधरा फेब्रुवारीला पस्तीसशे कोटी रुपयाच्या चेकवर सही करण्यात आलेली होती आणि त्याचवेळी त्यांनी पुढच्या आठवड्यात पंधराशे रुपये मिळतील असं सांगितलं होतं. तांत्रिक अडीअडचणींमुळे पैसे महिलांच्या खात्यात वर्ग करण्यासाठी महिला व बालविकास मंत्री विभागाकडून सांगण्यात आलेले आहे. बघा, तर ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि लवकरच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. बघा, तर सर्वात मोठी, तर बघा, अर्थमंत्री जे आहेत रुपयाच्या अर्थमंत्री जे आहेत त्यांनी पस्तीसशे कोटी रुपयाच्या चेकवर सही केल्याची माहिती पंधरा फेब्रुवारीला दिली आहे आणि त्याचवेळी त्यांनी पुढच्या आठवड्यात पंधराशे रुपये मिळतील असं सांगितलं होतं. मात्र तांत्रिक अडीअडचणींमुळे पैसे महिलांच्या खात्यात वर्ग करण्यात उशीर झाल्याचं व महिला बालविकास विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. बघा, काही तांत्रिक अडीअडचणींमुळे त्यामध्ये जे पैसे होते ते तुम्हाला मिळालेले नाही. तर आतापर्यंत महिलांना दहा हजार पाचशे रुपये टोटल मिळालेले आहेत. बघा किती, दहा हजार पाचशे रुपये. त्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे आतापर्यंत सातव्या हप्त्यांचे दहा हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत आणि आता आठव्या हप्त्याचे पंधराशे रुपये मिळाल्यानंतर महिलांना सरकारकडून लाडक्या बहिणींना मिळालेली रक्कम जी आहे ती बारा हजारपर्यंत मिळेल. ठीक आहे, तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणी आता खुश झालेल्या आहेत. आणि बघा, महाराष्ट्र सरकारने सरकारची लाडकी बहीण योजना जी आहे ती प्रसिद्ध लाडकी बहीण योजना या महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये तुम्हाला दिले जातात. आता या योजनेत महिलांना एकवीसशे रुपये मिळण्याची प्रतीक्षा आहे. बघा, मार्च महिन्यापासून तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहेत, लक्षात ठेवा. तर एकवीसशे रुपये देण्याची घोषणा महायुती सरकारने केली होती. त्यानंतर आता हे पैसे कधी दिले जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेलं आहे. बघा, महायुती सरकारकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि अर्थसंकल्प सादर केल्यानंतर बघा काय, तर अर्थसंकल्प सादर केल्यानंतर अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवार यांनी याबाबत मोठी घोषणा करू शकतात. बघा, तर लाडक्या बहिणींना या योजनेत एकवीसशे रुपये मिळण्याची शे महिला आतुरतेने वाट बघत आहेत. आणि लाडकी बहीण योजनेत जर महिलांना एकवीसशे रुपये मिळाले तर महिला खुश होतील. आणि बघा, यात पाच लाख महिला अपात्र होणार आहेत. ठीक आहे, तर पाच लाख महिला ज्या आहेत ते यात अपात्र होणार आहेत. तर कशा प्रकारे अपात्र होतील बघा, यात कोणत्या महिला अपात्र होतील ज्या दुसऱ्या योजनेचा पण लाभ घेत आहे, लाडकी बहीण योजनेचा पण लाभ घेत आहेत. समजून घ्या, संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत आणि लाडकी बहीण योजनेचा पण लाभ घेत आहेत, त्या अपात्र होणार आहेत. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे ते पण ते सुद्धा अपात्र होणार आहेत. अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेमध्ये आता सरकारने नवनवीन जे नियम आहेत ते जारी केलेले आहेत. त्यामुळे एकवीसशे रुपये तुम्हाला लवकरच मिळू शकतात आणि ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर एकवीसशे रुपये तुम्हाला मार्च महिन्यापासून मिळण्याची शक्यता असं वर्तवलं जाते. अर्थसंकल्पात अजित पवार साहेबांनी मोठी घोषणा करू शकतात. बघा, जेव्हा अर्थसंकल्प सादर होणार आहे मार्च महिन्यामध्ये तेव्हा तुम्हाला एकवीसशे रुपये मिळू शकतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर सर्वात मोठी खुशखबर आहे, जर तुम्हाला एकवीसशे रुपये मिळायला सुरुवात झाली तर लाडक्या बहिणींसाठी लवकरच तुम्हाला एकवीसशे रुपये मिळण्याचे मिळू शकतात. त्यामुळे आता बघा, ज्यांनी ज्यांनी जे अपूर्ण कामं आहेत ते तुम्ही पूर्ण करून घ्या. के वाय सी आहेत, सर्व जे कामं आहेत ते तुम्ही पेंडिंग कामं करून ठेवा आणि शंभर टक्के तुम्हाला हे पैसे आम्ही खात्यामध्ये जमा करणार. तर सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व ताई महिला आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना मार्च महिन्यापासून एकवीसशे रुपये मिळणार आहेत. बघा, मार्च महिन्यापासून एकवीसशे रुपये मिळायला सुरुवात होणार आहे असं त्यांनी महायुती सरकारने आपल्याला सांगितलेलं आहे.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा घोषणा केलेली होती की लवकरच तुम्हाला अर्थसंकल्पामध्ये एक एकवीसशे रुपये मिळण्याची शक्यता आहे. आणि आता जो तुमचा फेब्रुवारीचा हप्ता आहे, फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला लवकरच जमा होणार आहे. तर ही मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. तर जास्तीत जास्त ताईंनी हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असेल. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चाला ताईंनो, ठीक आहे. जरी तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर अशाच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.